गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मेरे साथ ध्यान की शुरुआत करेंगे. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. गुरु मंत्र का उच्चारण करेंगे. ओम श्री शिवकृपानंद स्वामी नमो नमः. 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 अपने चित्त को तालुभाग पर रख के ध्यान करो.
उपस्थित सर्व पुण्यात्मांना माझा नमस्कार. श्री गजानन महाराजांच्या सूक्ष्म स्वरूपाला वंदन करून आजचा हा कार्यक्रम सुरू करत आहोत. आज जे सांगणे, जे बोलणे योग्य असेल तेच या माध्यमातून निघावं, हीच गुरुचरणी प्रार्थना आहे. माझा आयुष्याचा प्रवास श्री गजानन महाराजांच्या कृपेने हिमालयात जाण्यासाठी होता आणि त्यांच्याच प्रेरणेने, त्यांच्याच प्रोत्साहनाने हिमालयात गेलो. तिथून आत्मज्ञानची प्राप्ती झाली, साक्षात गुरुदेवांचं दर्शन झालं आणि मला हिमालयात नेणारे गजानन महाराज होते आणि शिर्डीच्या साहेबांनी मला परत समाजात आणलं. म्हणजे या दोन विभूतींमुळे माझ्या जीवनाचा पूर्ण प्रवास झालेला आहे. या आध्यात्मिक प्रवासाच्या जे काही अनुभव आहेत, ज्या काही अनुभूती आहेत, त्या सर्व मी आपणाला सांगणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट आहे की आत्तापर्यंत तुम्ही जे काही पुस्तकं वाचले असतील, त्या जे पुस्तकातलं ज्ञान घेतलं असेल ते सगळं सोडून आज इथे बसा. कारण मी पुस्तकं काहीच वाचले नाही आणि काही पुस्तकातलं ज्ञान नाही. जे काही येत ना ते फक्त सत्तर वर्षाचे अनुभव, अनुभव आणि अनुभव. मी पंचवीस वर्षाआधी जेव्हा मुंबईला आलो होतो तेव्हा ना खूप लहान लहान शिबिर व्हायची. दहा लोकांचं शिबिर, पंधरा लोकांचं शिबिर, वीस लोकांचं शिबिर, छोट्या छोट्या क्लासरूममध्ये, छोट्या छोट्या हॉलमध्ये शिबिरं व्हायची. आणि तिथे ना एक डॉक्टर साहेब नियमित यायचे, प्रत्येक कार्यक्रमाला यायचे, प्रत्येक दिवसाला यायचे. आणि त्यांनी जसं कार्यक्रम संपला की ते म्हणायचे, स्वामीजी आज ना तुम्ही तुमच्या प्रवचनात असं बोलला होता आणि या ग्रंथामध्ये तर असं लिहिलेलं आहे, असं प्रत्येक वेळा ते कोणत्या ना कोणत्या ग्रंथाचे मला दाखले द्यायचे. आणि खूप वेळा जेव्हा असं व्हायला लागलं ना तर हळूहळू माझी त्यांच्याशी दोस्ती झाली. आणि ते खूप वयस्कर होते, वयस्कर होते तर मी त्यांचा खूप रिस्पेक्ट करायचो, खूप आदर करायचो. त्यांनी तीस वर्षापासून पुस्तकं लिहिली होती योगावर, ध्यानावर. एक दिवस मग मी त्यांना हसून म्हटलं, डॉक्टर साहेब एक रिक्वेस्ट आहे. म्हणजे काय? उद्या सकाळी सहा वाजता माझ्या इथे अंगठा छाप बनवून येता का? ते हसायला लागले, असं का म्हणताय? मी म्हटलं तुम्ही या ना, मी सांगतो. हे जे काही ज्ञान आहे पुस्तकाचं ते सगळं सोडून या आणि उद्या सकाळी या. परत दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता ते आले. मी घरी ध्यान करत बसलो होतो, तेही ध्यान करायला बसले आणि पावणे दोन तास त्यांचं ध्यान लागलं. आणि पावणे दोन तास ध्यान लागल्यानंतर जेव्हा उठले ना तेव्हा त्यांनी प्रश्न केला, स्वामीजी मी तीस वर्षापासून ध्यानावर, योगावर पुस्तके लिहितोय, पण इतकं सुंदर ध्यान, इतकं डीप ध्यान, इतकं गहन ध्यान आजपर्यंत कधी लागलंच नाही. काय कारण आहे? मी म्हटलं तुम्ही कारने आला ना? तर म्हणे हो. मी म्हटलं कार सकट माझ्या घरात घुसला का? नाही, कार बाहेर उभी केली, नंतर पायी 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 घरात आला. म्हणजे तसंच आहे, हे जे पुस्तकाचं ज्ञान आहे ना ते आपल्याला परमात्मापर्यंत पोचवू शकतं, परमात्म्याची अनुभूती नाही करू शकत. तर आपल्याला कुठेतरी हे पुस्तकाचं ज्ञान सोडावं लागेल, तेव्हा कुठे काही अनुभूती होऊ शकते, तेव्हा अनुभव होऊ शकतो. हे कसं आहे माहिती? जसं आपल्याला हे ज्ञान आहे की बीज जोपर्यंत नाहीये तोपर्यंत वृक्षाचं निर्माणच होऊ शकत नाही. जसं आपल्या शेजारी एक शेतकरी आहे, तो शेतामध्ये एका ठिकाणी रोज खत टाकतोय, रोज पाणी टाकतोय, आणि आपण त्याला विचारलं, अरे बाबा या जागी तू रोज खत टाकतो, रोज पाणी टाकतो, का टाकतो? पण नाही, माझी ना ही इच्छा इथे खूप चांगलं छान हापूस आंब्याचं झाड लागावं. आपण त्यांना म्हणू, अरे वेड्या, इथे बीज नाहीये आंब्याचं, ते इथे झाड कसं उगेल?
पण हाच वेडेपणा आपण अध्यात्मात नाही करत आहे का? आपल्याजवळ अध्यात्माचं बीजच नाहीये आणि अध्यात्माची प्रगती, अध्यात्माचा प्रोग्रेस करण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर जोपर्यंत आपल्या आयुष्यात गुरु भेटत नाही आणि जोपर्यंत आपल्याला त्याच्यापासून आत्मसाक्षात्कार मिळत नाही, म्हणजे अध्यात्माचं बीज मिळत नाही, तोपर्यंत आपली आध्यात्मिक प्रगती संभव नाही. हे माझ्या आयुष्याचा सत्तर वर्षाचा अनुभव आहे. मी लहानपणी नागपूरला राहत होतो. माझं आजोळ नागपूरचं होतं. आजी, आजोबा, मामा, मामी सगळ्यांच्या बरोबर राहायचो. आणि माझी आजी, माझी मावशी, माझी आई सर्वजण गजानन महाराजांचे भक्त होते. आणि नियमित रूपने ते शेगावला जायचे, मलाही शेगावला घेऊन जायचे. पण या इतक्या जुन्या गोष्टी आहेत की त्यावेळा इतके भक्त निवास आणि इतक्या भोजन काहीच नव्हतं तिथे. नुसतं महाराजांच्या मंदिराच्या जे लेफ्ट साईडला एक द्वार आहे ना, त्या दरवाजाच्या गल्लीमध्ये खूप मोठी लाईन लागायची, लाईन लागायची. आणि जेव्हा भोजन प्रसाद मिळायचा ना, तेव्हा एक पत्रावळी द्यायची. त्या पत्रावळीवरती एक भाकरी ठेवायची, त्या भाकरीवरती भात असायचा, त्याच्यावर वरण असायचं, शेजारी भाजी असायचं, एक बुंदीचा लाडू असायचा. आणि हे सगळं घेऊन जेव्हा आपण निघायला लागतो ना, तेव्हा एक मनुष्य आपल्या डोक्याला कुंकू लावायचा. आणि माझा नेहमी प्रयत्न असायचा की ते कुंकू माझ्या पानात न पडो, पण हे ते इतकं मिळायचं की त्याच्यातच पोट भरून जायचं. पण आता भोजनशाला आता खूप चांगलं चांगलं झालंय, पण तेव्हा असं काहीच नव्हतं. ही गोष्ट साठ पासष्ट वर्ष आधीची. तर सांगायचं तात्पर्य, घरातच असं वातावरण होतं, फक्त एक अंतर आहे. म्हणजे ते अंतर काय, की माझी आजी गजानन महाराजांना गुरु नाही मानायची, ती त्यांना परमेश्वर मानायची, ती त्यांना परमात्मा मानायची. तर म्हणजे लहानपणीपासून एक बालकडू होतं की गुरु गुरु नाही आहे, गुरु परमात्मा आहे. वर्तमानातला परमात्मा जर कोणी आहे ना, तो गुरु आहे. आता मी जगभर फिरलोय आणि जगभर मला इतक्या उपासना पद्धतींचा अभ्यास करायचा अवसर मिळाला. पण एक सांगू शकतो, भारतीय संस्कृती जगामध्ये एकमात्र संस्कृती आहे जिथे जिवंत परमात्माची परिकल्पना आहे, कुठेच नाही. तुम्ही पहा अध्ययन करून, कोणत्याच उपासना पद्धतीमध्ये जिवंत परमात्मा नाही आहे. परमात्मा म्हणजे जो होऊन गेला तो. आणि भारतीय संस्कृतीमध्ये आहे ना, गुरु साक्षात परब्रह्म. पण तरी हे पटत नव्हतं मला. का? कारण म्हणजे इकडे म्हणतात आहे की परमात्मा अविनाशी आहे आणि गुरुचं शरीर तर नाशवान आहे, मग गुरुला परमात्मा का मानतात? हा प्रश्न असायचाच. दुसरं, आपण पाहतो तीन वर्षाची, चार वर्षाची छोटी छोटी मुलं, काही मुलं पाण्याला खूप घाबरतात, रडायला लागतात पाण्याच्या जवळ नेलं तर. काही मुलं आगीला पाहून घाबरतात, आग पाहिली की रडायला लागतात. काय कारण आहे? कारण हे की पूर्वजन्मीमध्ये त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला असतो. तर पाण्याची एक भीती जी बसलेली असते ते संस्कार घेऊन ते जन्मले असतात. पहिले त्यांचा आगीत जळून मृत्यू झालेला असतो, म्हणून ती भीती ते घेऊन जन्मले असतात. म्हणजे लहान मुलांना मागच्या जन्मीचं आठवत असतं, पण किती दिवस? चार वर्ष, पाच वर्ष, त्याच्यानंतर हळूहळू ते सगळं विसरतात. हे मी माझ्याच अनुभवांना सांगतोय. मी अगदी छोटा होतो, म्हणजे जेव्हा शाळेतही जात नव्हतो ना, तेव्हाही मला असं वाटायचं मी सामान्य मनुष्य नाही आहे, मी काहीतरी खूप मोठ्या उद्देशाने जन्म घेतला आहे, काहीतरी उद्देश आहे माझा, विश्वकल्याणाचा उद्देश आहे. काय उद्देश आहे ते नव्हतं माहिती, फक्त ते आठवायचंही नाही. पण प्रत्येक वेळा असं वाटायचं काहीतरी मोठ्या उद्देशाने मी आलोय. आणि प्रत्येक वेळा असं आतून चालायचं, मी एक पवित्र आत्मा आहे, मी एक शुद्ध आत्मा आहे. तर नेहमी आत्मभाव जागृत राहिला, म्हणून शरीरभाव कधी भावी नाही होऊ शकला. आणि नंतर शाळेत गेलो, मग मित्र भेटायला लागले, नंतर अभ्यास अभ्यास सगळं सुरू झालं आणि हळूहळू करता करता त्या गोष्टी विसरून गेलो. पण लहानपणी हे तीव्रतेने जाणवायचं. आणि रामांना मी जवळचं नव्हतं वाटत, कृष्णाला कृष्ण मला जवळचे नाही वाटायचे. का? कारण त्यांना कोणीच पाहिलेलं नव्हतं. पण मला गजानन महाराज जवळचे वाटायचे. काय कारण आहे? माझे जे आजोबा होते ना, आजोबांनी म्हटलं होतं की मी त्यांना पाहिलेलं आहे, मी गजानन महाराजांना पाहिलेलं आहे. ते दाईसाहेब बुटी इथे जेवायला आले होते आणि बाहेर नळावर, सरकारी नळावर पाणी प्यायला आले होते, तेव्हा मी त्यांना पाहिलेलं आहे. तो बालपणावर एक संस्कार झाला. आजी यांना परमात्मा मानते आणि आजोबा म्हणतात आहे की मी त्यांना पाहिलेलं आहे. म्हणजे हा असा देव आहे ज्याला कोणीतरी पाहिलेलं आहे, कोणीतरी साक्षात पाहिलेलं आहे, प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. तर म्हणून मी पण त्यांना परमात्मा मानून राहिलो. दुसरं, आजी खूप परमात्मा परमात्मा करायची, सगळे लोकही करायचे. तर माझ्या मनामध्ये प्रश्न यायचा की परमात्मा म्हणजे काय, जरा शोधावं. तर आजी म्हणायची परमात्मा अविनाशी आहे, तो कालही होता, तो आजही आहे आणि तो उद्याही राहणार आहे. तर मी आजीला म्हटलं, आजी मी वर्तमानातला परमात्मा शोधीन आणि जर तो मला आयुष्यात मिळाला तर मी तो सगळ्या जगात सगळ्यांना भेटवीन, सगळ्यांना वाटेन, सगळ्यांना भेट करेन त्यांची. आणि हेच का कार्य मी मागच्या तीस वर्षापासून करतोय. जगभराच्या वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या देशाचे सर्व लोक अनुभूतीने परमात्म्याची अनुभूती प्राप्त करतात. लहानपणी पाहिलं एका मस्जिदीच्या समोर एक मुसलमान फकीर मोरपंख घेऊन उभा राहायचा. येणाऱ्याला त्याची जात नाही विचारायचा, येणाऱ्याला त्याचा धर्म नाही विचारायचा, तो सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा, सर्वांना ब्लेस करायचा. तसंच एका संताला पाहिलं, जो कोणी त्याच्या दर्शनाला यायचा त्याची जात नाही विचारायचा, त्याचा धर्म नाही विचारायचा, सगळ्यांना भभूती द्यायचा. भभूती हा त्याचा प्रसाद होता आणि खूप लोक त्याच्याकडे विश्वासाने जायचे आणि त्यांची कामं व्हायची. मी आजीला विचार केला, आजी मुसलमान हिंदूंना आणि हिंदू मुसलमानांना कशी मदत करू शकतो, कसे आशीर्वाद देऊ शकतो, आणि जर देऊ शकतो तर का गं परमात्मा एकच आहे का? पण आजीला त्याचं उत्तर नाही देता आलं. असं तेव्हा झालं की हरिद्वारमध्ये काही लोक दर्शनाला चालले होते आणि नाव बुडाली आणि सोळा लोक डुबून मेले. मी आजीला म्हटलं, आजी तू म्हणते देव आहे देव आहे, का गं देव आहे तर मग देव त्यांनाही नाही वाचवत? ज्याचं दर्शन केलं लोक जातात तो त्या लोकांनाही वाचवत नाही, काही देवबिव नाही, तुझी कोई कल्पना आहे. आजी म्हणाली नाही, देव आहे आणि तू त्याला शोधू शकतो, तुझ्याजवळ वयाचा खजाना आहे, तुझ्याजवळ वेळ आहे, मी म्हातारी झाली, बुढी झाली आहे, माझ्याजवळ वेळ नाही, मी नाही होऊ शकत, मी शोधू नाही शकत. तेव्हापासून कोणी म्हटलं पोथ्या वाचा देव मिळेल, पोथ्या वाचल्या. कोणी म्हटलं यज्ञ करा देव मिळेल, यज्ञ केला. कोणी म्हटलं जप करा, जप गाय गायत्रीचा चोवीस चोवीस तास जप केला. गजानन महाराजांची पोथी तीन दिवसात वाचत होतो, गुरुपुष्य योगावर एक आसनी पण वाचत होतो, सारखा वाचत होतो. पण तरी ना अनुभूती ज्याला म्हणतात ती प्रत्यक्ष अनुभूती नाही झाली. आणि दुसरं गजानन महाराजांचंही दर्शन झालं एकदा गुरुपुष्यावर, गजानन महाराजांचंही दर्शन झालं. दर्शन झालं म्हणजे दिसले नाहीत, आभास झाला. आभास झाला म्हणजे त्यांची एनर्जी आहे, त्यांचे व्हायब्रेशन्स आहे, त्यांचं सूक्ष्म स्वरूप आहे. तर तेव्हा मी काय प्रार्थना केली, तुमच्या जीवनकालात मला जीवन नाही मिळालं आणि माझ्या जीवनकालात तुम्ही नाही आहेत, तर तुम्ही कोणी शरीर थोडी आहात, तुम्ही गुरुतत्व आहात. आणि ते गुरुतत्व तेव्हाही होतं आणि गुरुतत्व आज वर्तमानातही काळात आहे. माझी इच्छा आहे की त्या परमेश्वराच्या माध्यमाशी मला भेट करायची, मला भेटण्याची इच्छा आहे, अशी प्रार्थना केली, असं प्रेयर केली. आणि असं नाही, जसं सर्व मुलांचं चाललं तसं माझंही चांगलं शिक्षण झालं, उच्च पदवीधरपणे शिक्षण झालं, चांगली नोकरी लागली, सगळं काही चांगलं चाललं होतं.
कलकत्त्याला सुद्धा नदीकाठी म्हणा बसायचं ना, तर तिथे नदी वाहत असायची, त्या नदीच्या पाण्याच्या कणांकडे पाहायचो आणि मी विचार करायचो, हा नदीचा कण कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या जागी जाऊन कोणत्या ना कोणत्या क्षणाला समुद्रात विलीन होईल आणि विलीन झाल्यानंतर त्याचं अस्तित्व नदी नाही राहणार, त्याचं अस्तित्व समुद्र राहील. तर माझ्याही आयुष्यात असा क्षण केव्हा येईल जेव्हा मी परमात्मा होईल आणि माझं अस्तित्व संपून जाईल, अशी तीव्र इच्छा. म्हणजे आयुष्यात सगळं मिळाल्यानंतर सुद्धा समाधान नव्हतं, सगळं मिळाल्यानंतर सुद्धा सॅटिस्फॅक्शन नव्हतं, तरी शोध चालूच होता. असंच एकदा मार्केटिंगच्याच कामाने कानपूरला गेलो होतो. कानपूरला एक कंचन म्हणून हॉटेल आहे रेल्वे स्टेशनच्याच रोडवर, तिथे उतरलो. त्यावेळेला बँकेची काहीतरी स्ट्राईक झाली, चार पाच दिवस बँका बंद होत्या आणि आमचं सगळं बँकेचं collection, F D D D बनवायचं काम होतं, ते होणार नव्हतं. तुम्ही त्या हॉटेलची मॅनेजरला म्हटलं, मी रूम सोडत नाही आहे, फक्त मी बाहेर जातोय, जर ऑफिसहून फोन आला त्यांना म्हणा बाहेर गेले, तर बाकी काही नको सांगू. आणि असंच नकाशा पाहत बसलो होतो, नकाशा दिसलं की कानपूरहून गोरखपूर जवळ आहे आणि गोरखपूरहून नेपाळ जवळ आहे. काय माहिती का, जेव्हा मी ध्यानात बसायचो ना, तेव्हा मला ध्यानामध्ये तीन गोष्टी एकसारख्या दिसायच्या. एक तर पशुपतीनाथांचं मंदिर दिसायचं, एक उंच पांढरी दाढीवाले बाबाजी दिसायचे आणि एक शिवमंदिर दिसायचं एक छोट्याशा टेकडीवर. या तिन्ही गोष्टींचा आपसात काय संबंध होता मला माहीत नाही, पण या तिन्ही गोष्टी दिसायच्या आणि खूप तीव्र इच्छा असायची की एकदा पशुपतीनाथला जावं. तर त्या दिवशी निर्णय केला आपण तिकडे जाऊ. तर मी गोरखपूरला गेलो, गोरखपूरहून मग सोनालीला गेलो, सोनालीहून भेरवाकर जागा आहे तिथे गेलो आणि तिथून बसनी काठमांडूला गेलो. काठमांडूला दुसऱ्या दिवशी जेव्हा पोहोचलो तेव्हा रात्रच झाली होती. तिथे एका माउंटन म्हणून हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये थांबलो. दुसऱ्या दिवशी रुद्राभिषेक करायला पशुपतीनाथाच्या मंदिरात गेलो. तर ते भटजी म्हणाले, मला माहिती आहे तुम्ही येणार होता. मला थोडं आश्चर्य झालं, यांना कसं माहिती? मी तर ऑफिसमध्ये कळवलं नव्हतं, मी तर घरी कळवलं, म्हणजे कोणालाच मी माझ्याशिवाय कोणाला माहिती नव्हतं की मी नेपाळला येणार. ते म्हणाले, एक नेपाळी वृद्ध सज्जन तीन दिवसापासून या मंदिरात तुमची वाट पाहतात आहे. आणखीन रहस्यमय झालं, इथे तुम्ही कधी नेपाळला आलोच नाही तर कोण नेपाळी वृद्ध सज्जन आहे जो माझी वाट पाहतोय? मग रुद्राभिषेक केला, पण त्याच्यात माझं एवढं चित्त लागलं नाही. एकसारखं त्या नेपाळी वृद्ध सज्जनला भेटायची इच्छा होत होती. मग नंतर त्याला भेटलो.
तो म्हणाला, मी हिमालयाच्या पायथ्याशी एक शिबू म्हणून गाव आहे, त्या गावाहून आलेलो आहे आणि आमच्या गावाच्या मागे एक गुफा आहे, त्या गुफेत एक बाबाजी राहतात, त्यांचं नाव काय आम्हाला माहिती नाही, आम्ही त्यांना साक्षात शिवाचा अवतार समजतो म्हणून आम्ही त्यांना शिवबाबा म्हणतो. तर मागच्या वेळा जेव्हा ते प्रगट झाले तर तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, तुम्ही इथे येणार आहात आणि तुम्हाला सोबत घेऊन जाण्यासाठी मी इथे आलेलो आहे, त्यांनी तुम्हाला बोलवलं आहे. म्हणजे एक एक गोष्टी ना अशा रहस्यमय वाटायला लागल्या. कोणचं शिबू गाव, कोण शिवबाबा आणि कोणी बोलवलंय, माझा काय संबंध आहे यांच्याशी, काहीच कळत नव्हतं. पण जसं हिप्नोटाईज करतात ना तसं माहीत नाही, त्याच्या शब्दांमध्ये इतकी ताकद होती की नाही म्हणायची इच्छाच होत नव्हती. त्याच्यासोबत मी जायला तयार झालो. आम्ही दोन तीन दिवसाचा प्रवासाने पोचता पोचता कसे पायी गेलो, मग बसने गेलो, असं करता करता त्यांच्या गावी पोचलो. गावी पोचलो तर रात्री इथे मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मला खूप उंच पहाडावर घेऊन गेला. नंतर एक मोठा दगड होता, त्या दगडावर म्हणे बसा तुम्ही इथेच, इथेच ती समोर गुफा दिसते ना, त्या गुफेतनं ते येतील, बसा. आणि तो सोडून मला चालला गेला. तिथे काही एकदम निर्जन जागा होती, कोणी माणसंच नव्हती. सकाळपासून बसलो तो दुपार झाली, संध्याकाळ झाली, रात्र व्हायची वेळ आली, तरी कोणीच येत नव्हतं. आणि जसं अंधार पडायला लागला ना तेव्हा मला दिसलं एक म्हातारे बुवा त्या गुफेतनं बसून बाहेर येत होते. त्या गुफेचं तोंड इतकं लहान होतं की उभ्या उभ्या बाहेरच निघू शकत नाही, बसून बाहेर निघत होते. मग हळूहळू हळूहळू ते माझ्या जवळ यायला लागले. आणि जसे जवळ आले ना तेव्हा मला एकदम आठवलं की हे तेच साधू बाबा आहेत जे माझ्या ध्यानात नेहमी येत असतात. नंतर मी त्यांना साष्टांग दंडवत केला. त्यांनी उचलून मला छातीशी कवटाळलं आणि ते म्हणाले, चाळीस वर्षापासून मी तुझी वाट पाहतोय. नंतर ते मला आपल्या गुफेत घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी काही पाणी अभिमंत्रित करून माझ्या डोक्यावर शिंपडलं आणि डोक्यावर हात ठेवला. जसं त्यांनी हात ठेवला ना तसं एकदम समाधी लागली. आणि नंतर तीन दिवस त्या समाधी अवस्थेतच होतो. आणि जेव्हा बाहेर निघालो ना तेव्हा गुरुदेव माझ्याकडे पाहून हसत होते. आणि जी अनुभूती मिळाली, जो अनुभव मिळाला, त्या अनुभूतीने मी त्या गुरूंनाच परमेश्वर मानलं. म्हणजे जी धारणा घेऊन आलो होतो की नाही की कोणतंही शरीर परमात्मा असूच शकत नाही, ती धारणा एका अनुभूतीमुळे तुटून गेली. का त्यांना परमेश्वर मानलं? पण त्या अनुभूतीमुळे माझा परमेश्वराचा शोध संपला, परमेश्वराचा शोध संपला. दुसरं, आयुष्यातलं सगळ्यात मोठं समाधान मला परमात्मा मिळाला, मला परमेश्वर मिळाला, हे सगळ्यात मोठं माणसाचं आयुष्यातलं समाधान आहे. हे मिळाल्यानंतर जो आनंद होतो तो एक अनुभवच आहे, एक अनुभूतीच आहे. ते समाधान प्राप्त झालं. दुसरं, कोणालाही परमात्मा मानणं आपल्या रिसिव्हिंगची चरमसीमा आहे. तर ती चरमसीमेवर जाऊन पोचलो तर काय झालं? त्यांनी चाळीस वर्ष तपस्या करून अंतर्मुखी स्थिती प्राप्त झाली होती त्यांना, ती स्थिती मला एका क्षणात मिळाली आणि मिळाल्यानंतर माझा देवाचा शोध संपला आणि देव बाहेर नाही, देव माझ्याच मध्ये, ही अनुभूती झाली. ही अनुभूती, हा अनुभव आपल्याला पण काही वेळा होत असतो, पण क्षणिक होतो, होत नाही असं नाही, होतो. कसा होतो, काय होतो ते सांगतो. आपण एखाद्या प्राचीन मंदिरात जाता आणि त्या प्राचीन मंदिरामध्ये खूप लंबी लाईन लावता, पाच पाच तास, सहा सहा तास बसता आणि सहा सहा तासानंतर तुम्हाला त्या मूर्तीचं दर्शन होतं. आणि जेव्हा दर्शन होतं ना तेव्हा तुम्हाला एक मिनिटच नाही, काही सेकंड्सच दर्शन होतं आणि तुम्हाला पुजारी हाकलतो, आगे खसको, आगे खसको, आगे खसको, आणि तुम्ही नंतर घरी परत येता. आणि घरी आल्यानंतर पुन्हा जर तुमच्या मित्रांनी किंवा तुमच्या मैत्रिणींनी आठ दहा दिवसांनी म्हटलं चलता का रे दर्शनाला परत, तुम्ही तयार होऊन जाता. विचार करा, जिथे सहा सहा तास लाईन लावावी लागली, जिथे तुमचे पाय दुखले, कंबर दुखली आणि तुम्हाला एका क्षणात हाकलून दिलं गेलं, अशा ठिकाणी आयुष्यात कधी जाल का? पण तरी तुम्ही जायला तयार होता. कारण काय? तिथे तुमच्या शरीराला काही मिळाले नाही, पण तिथे त्या दर्शनामुळे आत्मिक शांती मिळाली, आत्मिक समाधान मिळालंय, आत्मिक सुख मिळालंय. त्या एका क्षणासाठी तुम्ही सहा सहा तास लाईन लावता, पण ते काय त्या मूर्तीमुळे मिळालं? ते काय त्या मंदिरामुळे मिळालं? नाही. त्याच्यावरही मी अनुसंधान केले. एखाद्या महात्म्यानी, एखाद्या संतांनी चाळीस चाळीस वर्ष, तीस तीस वर्ष सतत अंतर्मुखी राहून जी योग साधना केली, त्या योग साधनेने त्यांनी ज्या शक्त्या निर्माण झाल्या होत्या त्या शक्त्या त्यांनी प्राण प्रतिष्ठा करताना संकल्प शक्तींनी प्रवाहित केल्या. आणि संकल्प काय केला? जो कोणी या मूर्तीचं दर्शन करेल तो अंतर्मुखी होऊन जाईल. पण त्या अंतर्मुखी शक्ती त्यांनी प्रवाहित केल्या होत्या. आणि तुम्ही जसं त्या मूर्तीचं दर्शन केलं, तुम्ही अंतर्मुखी झाला आणि तुम्हाला अनुभव झाला की परमात्मा तुमच्याच मध्ये आहे.
म्हणून लक्षात ठेवा, परमेश्वर बाहेर नाहीये, परमेश्वर तुमच्यातच आहे, फक्त तो तुमच्यापर्यंत तुम्हाला पोचता येत नाहीये. आणि ही घटना कशी घडली? जसं तुमचं तोंड गोरं आहे का काळं आहे हे पाहायला तुम्हाला आरसा लागतो, अगदी तसंच त्या मूर्तीने फक्त आरशाचं काम केलं, फक्त आरशाचं, की तुम्ही जसं त्या मूर्तीच्या समोर गेले तुम्ही अंतर्मुखी झाला. पण जर हे अंतर्मुखी होणं तुम्हाला स्वतः झालं तर तुम्हाला त्या मूर्तीची, मंदिरची, गुरुची, स्थानांची काहीच आवश्यकता नाही.
प्रार्थना करेंगे, हे परमात्मा, हम सभी पवित्र आत्माएं आपको हृदय से प्रार्थना करते हैं कि सारे विश्व में शांति हो, सारे विश्व के आत्माओं की आध्यात्मिक उन्नति हो एवं सर्वांगीण उन्नति हो। यही हम सब आत्माओं की शुद्ध इच्छा है। नमस्कार करेंगे।